मग दादा लग्नाला ना कसं काय आज मग?
हा, काय आता पावसाची चिपळी उडावली, लग्न आता आले काय एखादी फळी तरी घ्या.
तर आज ही लग्नाची गाय गडबडच आहे, कारण आज वऱ्हाड घेऊन गाडी इथून जाणार आहे.
जावा की पळा की
मग लग्न कुठं आहे आज?
फळीत म्हणलो
हा
लग्न माळशिरस.
होय,
हा
तर लग्न आहे माळशिरसाला. तर चाललं इकडं काय पुरी सुरींचं उरकून घ्यायचं.
टाकी चपल्या हातात कोणी आणि बसा टेम्पो.
अरे उराग लग्न आहे तुमचं अजून मेकअप बिकअप. हा
हा.
तर आता मी सुला राहणार आहे माग, सुला जरा गाया गुराचं बघणार आहे आणि मी जरा बाणायला मेंढराचं लागे लागून देणार आहे. ते राहणार आहे मेंढरा शेरडाक. हा सर्वजण आम्ही जाणार आहे लग्नाला आणि बाणायच आहे इथं गुरं ठुलते बांधून, कारण पाऊस पण लय येतोय. आणि मग मेंढरा शेरड बाणाय जाणार आहे घेऊन रानामध्ये चारायला. तर बाणायचं काय चाललंय कोंडू, यायचं आहे लग्नाला?
हा? नाही आता सगळ्यांनी येऊन काय करायचं?
आ
सगळ्यांनी येऊन काय करायचं आता? आखी द्यायची धाकून मी एकटी राहणार आहे.
ए तुला तुला माझं ऐका की
<laughs>
हा, ते आणि मी आम्ही दोघीच आहे आता.
होय आई.
नानी पण राहिल आज.
हा, त्या ते आपल्या मिठ्या मी आपल्या मिठ्या. ए तुला अहो ते लाल आहे का लाल?
तर सीमा पण आली रात्री <laughs> कलवरी आहे.
सीमा कलवरी.
ए काय होय, थांबा थांबा थांबा.
हा.
सीमा चुलत बहिणीचं लग्न आहे. तर काकू पण आज निघाली लग्नाला. मग काकू कुठं आज?
कोण आहे ना लग्नाला चालले ना.
<laughs> या अशीच तर आहे आता त्या वाड्यावर काय काय माणसं यायची तर हा नाही काय निघाला चाललोय लग्नाला.
जरा मागे सरा मग.
<laughs> हा लग्नाला चला बाया, लग्नाला चला, पोरं बांधा खांबाला. <laughs> बघा सागर काय म्हणला, पोरं खांबाला बांधा. जमल एकटीला बाणाय गाण्याला आलती त्या दिवशी.
हा? प्रत्येकाला थोडं थोडं पाहिजे ना.
तर आज येणार आहे सुला
प्रत्येकाची आशा असते.
बाणाय वर्मा आहे. <laughs> तर आज वर्माची लय इकडं दायना होणार आहे.
नाही, पण प्रत्येकाला थोडं थोडं पाहिजे ना. आता आम्ही त्या दिवशी सवासणीचा मान घेतला म्हणल्यावर तिला लग्नाचा मान दिला पाहिजे ना त्या वारमायला.
हा असं आहे. त्यामुळं सगळ्यांनी वाटून इरजून जायचं राहायचं.
घातली काय झाली मला मीडिया बाहेर हाबून द्या. पाटील
आई उरकलं का? हा
उरकलं ना पाटील लोक आहे तिथं.
तिथं लुंकी ठेवली.
हा त्या जाकर कुठं
लग्न म्हणजे भुलेश्वर देवाच्या मंदिराच्या जवळ माळशिरस गावी, तिथं कार्यालयमध्ये लग्न आहे. तिथं गेल्याच्या नंतर आपल्याला कळल नक्की.
माझ्या वाहनाला खेळत होतो व. काय माझ्या वाहन मान.
हा बाणाची वाहन पण तुटली आहे.
सागर नटलाय.
काय म्हणतो सीमा सागर नटला होय?
नटला कलवर आहे.
सागर येणार का राहणार? आईला मदतीला वर राहणार नाही तर.
राहणार बाई.
हा हा ऐ राखी
ना राहणार बाई. हा?
रुपवाली नको करू.
आता हे म्हणजे कसं असतं, आमचं वाड कोकणातनं मावळातनं किंवा विविध भागातनं गेलेलं चारणीला असतात आणि मग ते उन्हाळ्यामध्ये लग्न जमवलेली ते आता ह्या टायमाला लग्न आखाडाच्या महिन्यामध्ये असतात. त्यामुळं हो तिकडं आप्पाचं काय काय म्हणताय? हा आवाज नाही आला तुमचा. या आखाडाच्या महिन्यात लग्न होती तेच. आली का माणसं आली?
अरे आली आहे, तुम्ही निघा.
अयो अयो काय असला आवाज म्हणल्यावर. हा
हा का उन्हाळ्या उन्हाळ्याची लग्न जम
<laughs>
लय गार लागते.
आता बिराजी पण चांगला मस्त बाकी नटलाय आता.
उन्हाळ्याची जमवायची,
दाढी करा, टाइम नाही गावला का वर बाप आहे मी.
आज बिराजी वर बापी आज.
उन्हाळ्याची लग्न जमवायची, पावसाळ्याला लग्न उडवायचं.
हा लग्नाचा कसा कसं
उन्हाळ्याचं जमवून ठेवायचं आणि सर्व नाद आखाडात असतं, आखाडात आखाडात लग्न
हा आकडा दणका असतो आमचा. बाबूचं लग्न नाही मस्त बाकी झालं होतं <laughs> कोकणामध्ये. होय बाबू? हा आज काय नाचा भेटते का नाही कोण?
हा काय माहिती आता पाऊस येतोय, कार्यालयात असल्या भेटल.
हा हा तर मीना पण अगदी मस्त बाकी नटली या. गळ्यामध्ये काय लॉकेट घातले काय? तर आता मला पण जरा शेरडा करडाला थोडं खाया पाडून मगच जावं लागल. तर निघालते काय लग्नाला बा नाही पाय जरा इथलं जपायचं.
हा जपायचंय पण होय पण जाता जागा
हं हो चल ना सीमा, काय झालं? आपण तिघ जण जायचं होय. हा जिजी गेली का? जिजीने मग केलंय सगळं काम म्हणायचं, मलाच माहिती नव्हतं. चला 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 लग्नाला चला. तरी पावसा पाण्याची माणसं देते ते काढून पुढं काय काय लांब लांब पाहून आले बरं मोठोळ्यावरनं. दादा काय पुढं बसले काय?
हा पुढं बसतोय पण ये लवकर पटपट.
नामदेव ड्रायव्हर इथं.
हा
बरं बरं येतो येतो.
आणि
हा चालते चालते ठीक आहे. चाललं बघा आता वराड लग्नाला. जाऊ दे जाऊ दे येतो मग. आपल्या गावाकडं असंच टेम्पोने पिकअपने ट्रॅक्टरने असं वराड जात असतात. तर आता मी जाणार आहे मागून. तर आता आम्ही कोरळे नाझरे मावडे पिपरी वरून माळशिरसला लग्नाला निघालोय. आलं का?
राम राम. तर पाहुणे मंडळात भेटले आता. बरं आहे ना? बरं आहे, बरं आहे. हा, आज वेळ झाला. गाववाली मंडळी आहेत आपली, लग्नाला आल्यात. लग्न वाघमोडे आणि हाके, हाके आणि वाघमोडे असे दोन लग्न आहेत ही. मस्त बरं चला घ्या जाऊ. बरं आहे ना? हे सगळं मान मानतीचं पोशाख इथं ते आपलं मांडवामध्ये मोडायला लागतात, मान द्यावा लागतो एकामेकाचा पोशाखाचा.
हा सांगतो ना, सांगतो. एक एक नाव घ्यायचं आणि एक एक तोळा ठेवायचा तिथं, म्हणजे तुम्हाला परवडल, आम्हाला सोसल. बर घे वर बाई घ्या.
मला नाही येत ना.
बर काय नाव आहे पोरांचं बाप म्हणायचं?
अरे घे बाबा लवकर.
हा
हा तिकडं नवरा नवरी हसायला लागले राव.
दोन दुनियात उभी होती पुण्यात, रंगचुळी अंगात, गुलाल भांगात, भांग फटफटीत, लवंगा मुठीत, मुठीतल्या गाठीत, आत घर मध घर मधल्या घरात खाट खाटाव गादी गादी उशी उशी कबशी कबशीत गलास गलासात घड्याळ घड्याळात वाजली एक. नाव कोण घेती लक्ष्मणाची लेक.
राम राम राम.
नाव कोण घेती गहीन, अण्णा मानवराची बहीण.
पुढे ये.
नाव कोण घेती काशी, सिधुआक्याची बाशी. नाव कोण घेती आवाडी, भगवान मानवराची दुवाडी. नाव कोण घेती गवळण, बापू मानवराची मावळण. नाव कोण घेती पाहुणी, बंडू पालव्याची मिवणी. नाव कोण घेती नाव कोण घेती गुण, राघवाकीची सून. नाव कोण घेती तानी, दादाजी पाटलाची राणी.
अरे वा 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 वा, राजर्डी पाटील बघा बरं किती लांब गेलं.
खरं नाही बाबा, ह्याला म्हणतात नाव.
तर आता मस्त बाकी गोंधळ झाला आणि देव कार्याचं आणि गोंधळाचं कार्यक्रम उरकून घेतला आणि आता या सवासने बसलेल्या जेवायला.